अध्यक्ष महोदय, bhusawal येथील थर्मल पॉवर स्टेशन deepnagar याचं प्रदूषित पाणी हे तापी नदीमध्ये जातं आणि याच्या खूप तक्रारी आतापर्यंत मी स्वतः केल्या आहे, तिथल्या नागरिकांनी केल्या आहे. तिथे खाली जे आहे ते नगरपालिका, bhusawal नगरपालिकेला पाणी दिलं जातं, फॅक्टरीला दिलं जातं वगैरे. त्याच्या तपासण्याही केल्या, परंतु त्या तपासण्या करत असताना त्या ठिकाणी चुकीचे अहवाल दिले जातात. मी अनेकदा सांगितलं की मला स्वतः घेऊन दाखवा, मी दाखवतो तुम्हाला. अधिकारी त्यांना तयार नाही, स्थानिक नागरिकांना घेऊन ते दाखवतील, ते बघायला पहा. अधिकारी लेव्हलला जे रिपोर्ट येतात ते प्रदूषण मंडळाकडून चुकीचे रिपोर्ट दिले जातात आणि आमच्या प्रदूषण मंडळाच्या माध्यमातून अनेक वेळा जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली, स्वतः जिल्हाधिकारी दिले, केंद्र सरकारकडे मी तक्रार केली, केंद्र सरकारने जिल्हाधिकाऱ्याकडनं अहवाल या संदर्भामधला मागितला. तिथले जे बंड आहे वेल्हाळा तलावाचा, त्या तलावामध्ये याच्या संदर्भातलं पाणी जातं, ते गाव प्रदूषित होतं, नद्या नाल्या प्रदूषित झाले. तर माझी विनंती अशी आहे की खास बाब म्हणून आपण या प्रदूषित पाण्याच्या संदर्भामध्ये किंवा वेल्हाळे तलावामध्ये जे गेलेलं पाणी आहे त्या तलावाच्या संदर्भामध्ये उच्च पातळीवरून एखादी समिती पाठवून त्याची खात्री करून लागल्यास त्याच्या संदर्भामध्ये जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करणार का आणि हा प्रदूषणाचा प्रश्न आपण सोडवाल का?
तर जरूर सभापती महोदय, अ, या ठिकाणी सन्माननीय ज्येष्ठ सदस्य अ, खडसे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे उच्चस्तरीय अधिकारी मी तिथे पाठवेन आणि त्यांच्या समाधान होईल अशा प्रकारे तिथल्या चाचण्या घेऊन तपासण्या करण्यात येतील आणि काही तिथे जर दोष आढळला तर त्यावर अ, कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
प्रवीण दरेकर.